स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मी तुम्हाला कमेंट पोस्ट टाकलेली की ज्यांच्या चॅनेलचं करायचे आहेत त्यांनी मला मेसेज करा, कमेंट करा. त्यांनी मला कमेंट केलेली, त्यांचे मी चॅनेल चेक केलेले आहेत. मला तुम्हाला सगळ्याच म्हणजे ज्यांचे चॅनेल आहेत ना त्यांना सगळ्यांना एकच सांगायचं आहे की तुम्ही म्हणजे तुमचे जे चॅनेल आहेत त्यामध्ये तुम्ही जे व्हिडिओ टाकलेले आहेत ना, बऱ्याच व्हिडिओंना म्हणजे म्युझिक आहे. हे बघा, यूट्यूबच्या म्हणजे तुमच्या व्हिडिओंना ज्या ठिकाणी तुम्ही म्युझिक लावलेलं आहे त्यामुळे तुमच्या बऱ्याच व्हिडिओंना कॉपीराईट येऊ शकतो आणि पुढे जाऊन मॉनिटाईज करताना तुम्हाला भरपूर प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे प्लीज कोणीसुद्धा ना म्युझिक अजिबात वापरू नका. जे फ्रीवाले आहेत ना आणि ते तुम्हाला कसं वापरायचं माहिती आहे ना तेच वापरा. बाकी अदरवाईज जे दुसरे आहेत ना ते अजिबात तुम्ही वापरू नका, कारण बऱ्याच ताईंच्या व्हिडिओंना म्युझिक आहेत. तुम्हाला पुढे जाऊन खूप प्रॉब्लेम येणार आहे, तुमची एवढी घेतलेली मेहनत वाया जाणार आहे. मी आता जसं मला कमेंट्स मला जशा दिसत आहेत त्याप्रमाणे मी तुमचं चॅनल चेक करत आहे. तरी पण कोणाचं राहिलं ना तर प्लीज मला माफ करा. माझ्याच्यानं म्हणजे मला जेवढं होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न तर करतेच, पण कोणाचं राहिलं तर प्लीज समजून घ्या. पहिला चॅनेल आहे सुखदेव भजनी मंडळ. मला एका दादांचा चॅनेल आहे भजनी मंडळ, म्हणजे त्यांनी भजनाचे व्हिडिओ टाकलेले आहेत. मला त्यांना एकच सांगायचं आहे की त्यांनी जे भजन टाकलेलं आहे त्यात म्युझिक आहे, त्यामध्ये म्युझिक आहे. मग कसं काय मला त्या चॅनलचं काहीच कळलेलं नाही, कारण त्यांनी वेगवेगळे अशी भजनं टाकलेले आहेत आणि प्रत्येक भजनाला म्युझिक आहे. त्यामुळं कदाचित तुमच्या व्हिडिओ जरी तुम्ही बघा तुम्हाला कॉपीराईट आलं पण असेल, नसेल आलं तरी पुढे जाऊन तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित चॅनल चेक करा. नंतर तुमचं डिस्क्रिप्शन बॉक्स पण रिकामा आहे. मी जसं म्हणजे बऱ्याच यूट्यूबच्या गोष्टींचा अभ्यास केलेला आहे, त्यात मला असं मी पाहिलेलं आहे की यूट्यूबमध्ये म्हणजे तुम्ही ज्यावेळेला म्युझिक ॲड करता त्यावेळेला तुमच्या व्हिडिओला कॉपीराईट येऊ शकतं. यानंतरचा चॅनेल आहे आरती चॅनेल. त्या ताईंनी फक्त लिंक दिले, बऱ्याच म्हणजे 4 लिंक दिलेले आहेत. मला त्या ताईंना सांगायचं आहे की तुम्ही लिंक देण्याऐवजी ताई तुमच्या व्हिडिओमध्ये काय काय आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये द्या. लिंक तुम्हाला द्यायची तर तुम्ही देऊ शकता, पण तुमच्या चॅनेलची पूर्णपणे माहिती द्या. नंतर तुमच्या व्हिडिओचं थंबनेल, व्हिडिओला छानसं असं थंबनेल द्या. बऱ्याच व्हिडिओंना तुम्ही दिलेलं आहे, काही व्हिडिओंना दिलेलं नाही, असं करू नका. शक्य होईल तेवढं थंबनेल द्या. आणि तुम्हीसुद्धा एक दोन म्हणजे व्हिडिओमध्ये तुमच्यासुद्धा म्युझिक आहे. कसं आहे, आपण नवीन आहे, उगीच रिस्क नाही घ्यायची. ज्यावेळेला नवीन असतो ना त्यावेळी असं काही करायचं नाही, कारण तुम्हाला माहिती आहे का म्हणजे कॉपीराईट आल्यानंतर तो कसा काढायचा. त्यामुळे जेवढं होता होईल ना तेवढं तुम्ही नॅचरल सगळ्यांनी चॅनेल ठेवा, तुमच्या चॅनेलला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतरचा पुढचा चॅनेल आहे राणी जाधव.
ताई, मी तुमची पहिल्यांदा मनापासून माफी मागते, कारण तुम्ही खूप वेळा कमेंट केलेली तरीसुद्धा माझ्याकडून तुमचा चॅनेल मी पाहिलेला नाही, पण आता बघते. तुमच्या तर ताई 4,500 4100 म्हणजे सबस्क्रायबर कंप्लीट आहेत, तरी पण काय प्रॉब्लेम? हां, तुमचे सगळे व्हिडिओ मला वाटते, कारण तुम्ही फक्त लिहिलं आहे की चॅनल चेक करा, मला तर असं वाटतंय की तुमचे सगळे व्हिडिओ एका वर्षापूर्वीचे दाखवत आहेत, कारण एका वर्षानंतर डायरेक्ट 10 दिवसापूर्वी तुम्ही व्हिडिओ टाकलेला आहे. मग तुमचं वॉच टाईम हे नक्की काय प्रॉब्लेम झाला ताई, मला प्लीज मेल करा, मी तुम्हाला खरंच नक्कीच सांगेन, कारण हे सगळे व्हिडिओ तुमचे एका वर्षापूर्वीचे दाखवत आहेत. कारण तुम्हाला पण माहिती आहे वॉच टाईम हा फक्त एका वर्षाचाच काउंट केला जातो. यानंतर पुढचा चॅनल आहे अरुणा महाडिक. हां, अरुणा महाडिक यांचे 916 सबस्क्रायबर चांगले आहेत. मला वाटतंय हा सातारा जिल्हा. ताई मी सुद्धा सातारचीच आहे, माझा सुद्धा सातारचा जिल्हा आहे. आपले माझे सबस्क्रायबर आहेत ना, त्यांना मला एक आवर्जून या चॅनलबद्दल सांगायचं आहे की त्यांचा त्या ताईंचा आवाज एवढा छान आहे आणि त्यांनी एवढी म्हणजे स्वतःच्या आवाजात त्यांनी गाणी दुसरे आहेत पण ते म्हणजे दुसऱ्यांचे गाणी असली तरी त्यांनी ती स्वतःच्या आवाजात गायलेली आहेत आणि त्यांचा आवाज एवढा गोड आहे ना आणि खूप छान व्हिडिओ बनवलेले आहेत त्यांनी. खरंच म्हणजे माझी रिक्वेस्ट आहे बाकीच्या सबस्क्रायबरांना की तुम्ही खरंच या चॅनेलला एकदा व्हिजिट द्या, त्यांची गाणी ऐका आणि त्यांचा आवाजसुद्धा ऐका. खूप म्हणजे खूप छान आहे. ताई मला खरंच तुमचं चॅनेल आवडलेलं आहे. एवढा तुमचा आवाज गोड आहे आणि एवढे छान छान तुम्ही म्हटलेलं आहे ना की बसच. ताई माझा हा दुसरा मोबाईल आहे, पण मी माझ्या यूट्यूबच्या मोबाईलवर नक्की तुम्हाला सबस्क्राईब करणार, कारण खूप छान तुमचा आवाज आहे. मला ना एवढा आवडला ना तुमचा चॅनेल. आणि ताई तुम्ही असंच ना व्हिडिओ टाकत राहा, तुमची नक्की तुम्ही पुढे जाणार. तुम्हाला काहीही प्रॉब्लेम होत्या फक्त मला एक मेल करा ताई खरंच, कारण खूप छान असं ऐकूनच एवढं भारी वाटलंय ना, तुमचा आवाज एवढा छान आहे, तुम्ही एवढ्या सुरात गाताय ना की बस मला खूप म्हणजे खूप माझी बाकीच्या पण सबस्क्रायबरांना रिक्वेस्ट आहे की काय सांगू का, असे जे चॅनल आहेत ना ते खरंच आपल्याला खूप कमी बघायला मिळतात आणि त्यांनी एवढं म्हणजे छान छान अभंग आहेत, खूप छान असं म्हणजे ऐकण्यासारखं आहे. भजनं त्यांची विठ्ठलाची, परत स्वामी समर्थांचं, म्हणजे ना ऐकून असं मन माझं म्हणजे मन एवढं प्रसन्न झालं. खरंच ताईनो तुम्ही या ताईंना सपोर्ट करा. का सपोर्ट करायचं आहे का, तर त्यांचा आवाज एवढा छान आहे आणि त्यांचं भजनच ऐकून एवढं म्हणजे असं म्हणतात की मन मंत्रमुग्ध होतं, अगदी तसं झालेलं आहे. मला तर हा खूप चॅनल आवडलेला आहे. आणि काही नाही ताई, तुम्ही फक्त डेली व्हिडिओ टाका, नक्की तुम्ही पुढे जाणार. त्यानंतरचा चॅनल आहे जय सद्गुरू. मला या ताईंना सांगायचं आहे, तुम्ही जे व्हिडिओ टाकलेले आहेत ना त्यांना वेगवेगळे आवाज आहेत आणि मला तर असं वाटतंय ताई तुम्ही कदाचित दुसऱ्यांचे व्हिडिओ टाकलेले आहेत, म्हणजे दुसऱ्यांचा आवाज आहे. प्लीज ताई असं करू नका, कारण याच्यावर तुमचा चॅनल पुढे सक्सेस होणार नाही. आता तुम्हाला एवढ्या तरी व्ह्यूज आहेत, पण कारण मी 2 व्हिडिओ टाकले, एका व्हिडिओला मला कोणत्या म्हणजे दादांचा कोणत्या तरी आवाज आहे, दुसऱ्या व्हिडिओला कोणत्या तरी ताईचा आवाज आहे, असं नाही चालत. जेवढं तुम्ही स्वतःचा कंटेंट टाकचेला ना तेवढं तुम्ही यूट्यूबमध्ये पुढे जाणार. तुम्ही जर दुसऱ्यांचं वापरत असला ना तर नाही तुम्ही पुढे जाऊ शकत. ताई तुम्ही परत एकदा चेक करा आणि तुम्हाला जर म्हणजे राग आला असेल तर त्यासाठी मी सॉरी म्हणते, पण उगाच म्हणजे मेहनत करायची आहे तर तुम्ही स्वतः करा, तुम्ही नक्की पुढे जाल. यानंतर अमृता लाईफस्टाईल म्हणून चॅनेल आहे. मला त्या ताईंना सांगायचं आहे की तुम्ही थंबनेल आहे ना ताई, प्लीज तुमच्या व्हिडिओवरना थंबनेल लावा, कारण तुमच्या एका पण व्हिडिओला थंबनेल नाही आहे. आणि तुमचं व्हिडिओ एडिटिंग करताना थोडासा प्रॉब्लेम होतोय असं वाटतंय, कारण व्हिडिओ बघून थोडंसं व्हिडिओ एडिट कसं करतात ते तुम्ही एकदा यूट्यूबला बघा आणि त्याप्रमाणे व्हिडिओ एडिटिंग करा. आणि तुम्ही म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा टाकलेली त्या व्हिडिओला तुम्ही म्युझिक बसवलेलं आहे ताई, ते म्युझिक कोणतं आहे ते चेक करा. जर ते म्हणजे दुसरं काय म्हणतात ते यूट्यूबमध्ये बघा असतात फ्रीमध्ये, ते जर असेल तर ठीक आहे. जर फ्रीमधलं म्युझिक नसेल ना तर हे म्युझिक काढून टाका, कारण पुढे जाऊन तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. ज्यांनी ज्यांनी म्युझिक वापरलेले आहेत यूट्यूबचे, फ्रीवाले नाही दुसरे असतात ना म्युझिक, ते वापरलेले आहेत, त्यांना पुढे जाऊन प्रॉब्लेम येणार. कारण हा यूट्यूबचा रूल आहे की म्हणजे त्यांनी YT स्टुडिओमध्ये आपण ज्या वेळेला क्रोमवर जाऊन youtube.com open करतो त्या सेटिंगमध्ये त्यांनी फ्रीवाले म्युझिक दिलेले आहेत, तेच डाउनलोड करून तुम्ही यूज करू शकता. अदरवाईज तुम्ही जे दुसरे कोणते म्युझिक वापराल त्यावेळेला तुम्हाला कॉपीराईट येऊ शकतो आणि तुमचा चॅनेल पुढे जाणार नाही. नंतर एक फूड क्लब पूजा ताईंचा चॅनेल आहे. मला त्या ताईंना सांगायचं आहे, ताई मी तुमचा तर हा चॅनेल चेक केलेला आहे, कारण तुमच्या चॅनेलला शॉर्ट्स व्हिडिओंना खूप छान व्ह्यूज आहेत आणि खूप छान तुम्ही जेवण म्हणजे छान आहेत व्हिडिओ, काहीच प्रॉब्लेम नाही आहे तुमच्या ह्याला. पण ताई तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच काय लिहिलेलं नाही आहे की तुमच्या प्लीज ताई तेवढं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या चॅनलविषयी माहिती लिहा. आणि तुम्ही आत्ता जे 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत ना ते खूप छान होते म्हणजे, आणि थोडेफार म्हणजे तुमच्या बघतायत सुद्धा त्या छान आहे, काही प्रॉब्लेम नाही येणार ताई तुमच्या पण व्हिडिओला. फक्त डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही सुद्धा व्यवस्थित हे करा. नंतर एका ताईंची कमेंट आहे की माझ्या व्हिडिओचे, भारती ताई आहे त्यांची कमेंट आहे, माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सबस्क्रायबरपर्यंत पोहोचत नाही, कोणती सेटिंग करावी लागेल? ताई तुमच्या म्हणजे पुढच्या म्हणजे तुमच्या चॅनलला समोरून सबस्क्राईब केलं असेल तर त्यांना आणि त्यांनी नोटिफिकेशन ऑन ठेवलं असेल तर म्हणजे यात तुम्हाला कोणतीच सेटिंग करायची नाही आणि यात तुमची काहीच चूक नाही, हे सगळं समोरच्यावर अवलंबून आहे. समोरच्यानं जर तुमचा चॅनल सबस्क्राईब केला असेल आणि नोटिफिकेशन ऑन केलं असेल तर तुम्ही ज्यावेळेला व्हिडिओ टाकाल त्यावेळेला त्यांना तुमची माहिती जाईल.
यानंतर गीता फॅशन, मी हा सुद्धा चॅनल चेक केलेला, कारण ताईंनी शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आहेत आणि यांचं काहीतरी होलसेलचं, कारण साड्या ड्रेस हे आहेत. ताई मला तुम्हाला अजून एक रिक्वेस्ट करायची आहे की तुम्ही लॉंग पण व्हिडिओ टाका, म्हणजे तुमच्याकडे काय काय अवेलेबल आहे ते थोडक्यात थोडा व्हिडिओ करून म्हणजे तुम्ही सांगा. सगळे तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेले आहेत, बट ठीक आहे, शॉर्ट्स व्हिडिओला तुमच्या म्हणजे जास्त व्ह्यूज येतात का ते बघा. म्हणजे काय झालंय, मला description box, title, thumbnail, video एवढंच मी सांगू शकते. बाकीचं तुमचं अदरवाईज मी जास्त तुमच्या चॅनलबद्दल सांगू शकत नाही, कारण जास्तीत जास्त सेटिंग हे youtube.comमध्ये जे सेटिंग चॅनल सेटिंग असतात त्या तिथे असतं आणि ते तुमच्या मोबाईलमध्ये असतं, ते असं कुणाला दाखवता पण येत नाही, आपण असं बघू शकत नाही. आता हे जर तुम्ही म्हणजे माझ्या जवळपास राहत असता किंवा काय, तर मी तुम्हाला भेटून नक्की सांगितलं असतं काय चेंजेस करायचे आहेत ते. नंतर दीपा किचन म्हणून ताईंचा व्हिडिओ आहे. मला तर म्हणजे ताई खूप छान आहे व्हिडिओ, काहीच प्रॉब्लेम नाही आहे तुमच्या व्हिडिओला आणि व्ह्यूज पण चांगले आहेत, सबस्क्रायबर पण ताई वाढत आहेत. तुम्ही फक्त डेली व्हिडिओ टाका, छान आहेत, तुमचं थंबनेल पण छान आहे, रेसिपी पण छान आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे ताई. नक्की तुम्ही यशस्वी होणार, काही टेन्शन घेऊ नका. कारण बघा जिथे व्यवस्थित आहे तिथं व्यवस्थितच सांगणार आणि तुम्ही खूप छान मेहनत घेताय, तुमचं थंबनेल बघूनच समजतंय. यानंतरचा चॅनल आहे सोनल महाजन. ताई मला वाटतंय तुम्ही आत्ता चॅनल चालू केलेला आहे, पण तुम्ही काहीच असं डिस्क्रिप्शन पण लिहिलेलं नाहीये, म्हणजे असं हेच नाहीये, आणि तुम्ही 3-4च व्हिडिओ टाकलेले आहेत. नाही ताई, हा म्हणजे तुमचं काहीच सेटिंग नाही, काहीच नाहीये, त्यामुळं सॉरी ताई, तुम्ही परत व्यवस्थित तुम्हाला यायचं आहे ना यूट्यूबमध्ये, तुम्ही व्हिडिओ एडिटिंग, व्हिडिओ शूट कसा करायचा या सगळ्या गोष्टी शिका, डिस्क्रिप्शन बॉक्स शिका, कारण तुम्हाला काहीच माहिती नाही आहे. तुम्ही डायरेक्ट चॅनल खोललेला आहे, तुम्ही नाही पुढे जाऊ शकत. नंतर आहे स्नेहल, त्या ताईंचा चॅनल आहे, त्यांनी सुद्धा कमेंट टाकलेली आहे की ताई मी नवीन चॅनल बनवलेला आहे म्हणून, पण मला तर काय त्यांचं डिस्क्रिप्शन बॉक्स खालीच दिसतंय आणि काय मला म्हणजे ठीक आहे, त्यांच्या ब्लाऊजचे 2-3च व्हिडिओ आहेत ताई, असं नाही चालत का? तुम्ही व्यवस्थित सगळा चॅनल बनवा, डिस्क्रिप्शन बॉक्स हे ते, आणि व्यवस्थित व्हिडिओ शूट करून टाका. थोडेफार तरी व्हिडिओ झाले पाहिजेत, त्याशिवाय कसं सांगणार तुम्हाला. अर्चना पाटील म्हणून ताईंचा चॅनल आहे, मला त्या ताईंना सांगायचं की तुम्ही ताई, कारण तुम्ही रिव्ह्यूज कंटेंट आलाय तुमच्या चॅनलला, परत करायला सांगितले, नक्की काय प्रॉब्लेम आहे? कारण ताई फक्त एवढं सांगून नाही समजत, ज्यावेळेला आपण मी व्यवस्थित त्याच वेळेला मला समजेल. सॉरी ताई, माझ्याकडून तुम्हाला नाही काही मदत होऊ शकत. यानंतरचा चॅनल आहे मेघा फडतरे, त्यांनी पण नवीन खोललेला आहे, छान आहे, म्हणजे रेसिपीचं आहे, थंबनेल हे सगळं व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ताई व्ह्यूज पण तुमच्या चॅनलला चांगल्या येत आहेत.
फक्त डेली व्हिडिओ टाका. आता तुम्ही सुरुवात केलेली आहे डेली व्हिडिओ टाकायला, बघा तुमच्या चॅनलच्या व्ह्यूजसुद्धा वाढत आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे तुमच्या चॅनलला. यानंतरचा चॅनल येतो कल्पना पवार म्हणून. त्या ताईंनी सगळं संस्कृतमध्ये श्लोक हे बरंच काही काही सांगितलेलं आहे, संस्कृतमध्ये सांगितलेलं आहे. मला ताईंना त्या सांगायचं आहे, ठीक आहे तुम्ही चांगला कंटेंट घेतलाय, पण ताई कसं आहे म्हणजे जे संस्कृतवाले आहेत तेच चॅनल बघणार, आपल्यासारखे म्हणजे ज्यांना संस्कृत येत आहे तेच तुमचे चॅनल ऐकतील. पण मराठी म्हणजे तुम्ही स्पष्टीकरण पण जरा थोडंफार करून सांगा. मी तुमचा एकच चॅनल एक ते दोनच व्हिडिओ बघितले, जास्त व्हिडिओ बघितलेले नाही आहेत. थोडंसं तुम्ही मराठीत पण स्पष्टीकरण करून सांगा, म्हणजे समजेल ना तरी काय काय आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर एका ताईंचा चॅनल आहे. ताई माझं चॅनल मागे तुम्ही बघितलं होतं आणि मला डिस्क्रिप्शन थंबनेलबद्दल सांगितलं होतं, मी चेंज केलेलं आहे, तुम्ही एकदा चेक करा. ओके ताई, तुम्ही म्हणजे व्यवस्थित केलेलं आहे. हो ताई, तुम्ही म्हणजे थंबनेल हे व्यवस्थित दिलेलं आहे, व्हिडिओ एडिटिंग पण आहे व्यवस्थित. आता ताई काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही व्हिडिओ रोज बनवा आणि व्यवस्थित. फक्त ताई ना एक काम करा, डेली तुमचे डेली नाही ना वेळ मिळाला, एक दिवस आड करून तरी व्हिडिओ टाका आणि तुम्ही व्हिडिओचं टायमिंग सेट करा की तुम्ही कोणत्या ह्याला टाकणार आहे, कारण तुमच्या म्हणजे चॅनलमध्ये बरीच सुधारणा झालेली आहे. नंतर एका ताईंचा सोनाली लाईफस्टाईल म्हणून चॅनल आहे. काय म्हणजे त्यांनी थंबनेल हे सगळं छान आहे ताई, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण व्यवस्थित तुम्ही तर उलट किती व्हिडिओ एडिटिंग म्हणजे छान केलेलं आहे, थंबनेल पण छान बनवलेलं आहे आणि तुमचे सबस्क्रायबर कंप्लीट आहेत, पण व्हिडिओ पण तुमचे भरपूर आहेत. कदाचित तुमचं वॉच टाईम ताई कंप्लीट झालेलं पण असेल. मग नक्की काय प्रॉब्लेम झाला, कारण एवढं सगळं व्यवस्थित एवढे व्हिडिओ टाकलेले आहेत, एवढे सबस्क्रायबर पण आहेत, मग ताई काय प्रॉब्लेम झाला ते मला काही कळलंच नाही. नंतरचा पुढची कमेंट आहे, माझ्या चॅनेल ग्रो नाही झाला आणि सबस्क्रायबर पण वाढत नाहीत, व्ह्यूज कमी येत आहेत, ॲप वापरायचं. म्हणजे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित तुमच्या चॅनेलची माहिती लिहा ना ताई. 11 महिन्यापूर्वी व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यानंतर 2 टाकलेले आहेत, असं करू नका. एक तर एकच कंटेंट ठेवा. थोडासा ताई प्रॉब्लेम आहे तुमच्या चॅनलमध्ये, तुम्ही व्यवस्थित डिस्क्रिप्शन बॉक्स आहे ते व्यवस्थित व्हिडिओ एडिटिंग शिका, व्हिडिओ शूट कसा करायचा ते शिका आणि मग नंतरच चॅनल खोला, कारण तुम्हाला बऱ्याच गोष्टी अजून माहिती नाही आहेत. नंतर एक विजयाताईंचा चॅनल आहे, तर त्यांना सांगायचं आहे तुम्ही व्हिडिओ बनवलेत तर ताई तुम्ही तुमचा व्हिडिओ एडिटिंग व्यवस्थित तुम्हाला जमलेलं नाही आहे, नंतर चॅनलला थंबनेल तुम्ही व्यवस्थित दिलेलं नाही, यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स पण तुम्ही दिलेलं नाही. त्यामुळे ताई प्लीज तुम्ही या सगळ्या गोष्टी व्यवस्थित शिका, कारण या बऱ्याच गोष्टींची तुमच्यात कमतरता आहे. वर्षा शिंदे असा या ताईंचा चॅनल आहे. त्या ताईंचं त्यांनी भरपूर असे विठ्ठल रुक्मिणी दर्शन असं म्हणजे भरपूर विठ्ठलांचे व्हिडिओ टाकलेले आहेत. ताई मला एक सांगा, तुम्ही एवढे व्हिडिओ टाकलेले आहेत, नंतर तुम्ही दांडिया दांडियांचा पण एक व्हिडिओ, एक दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यात म्युझिक आहे. मग ताई कसं तुमचं चॅनल पुढे जाणार? कारण तुम्हाला तर माहीत आहे म्युझिक येऊन चालत नाही. बऱ्याच मला असं कदाचित असं वाटतं की तुमच्या चॅनलला बऱ्याच कॉपीराईट पण आला असेल. ताई कॉपीराईट आला असेल तर तुमचं चॅनल पुढे जाणार नाही. तुम्ही कितीही काही केलं तरी प्रॉब्लेम येणार. कारण तुम्ही विठ्ठल रुक्मिणी दर्शन असं टाकलेलं आहे आणि त्याला म्युझिक पण आहे एका व्हिडिओला. मग ताई म्युझिक असल्यामुळे पण चॅनलला प्रॉब्लेम येतो. ताईंनो, मी या व्हिडिओमध्ये एवढेच चॅनल चेक केलेले आहेत. अजून बऱ्याच जणींचे चॅनल राहिलेले असणार आहेत. प्लीज मला मेल करा, कारण काय होतंय प्रत्येक व्हिडिओ खाली वेगवेगळ्या चॅनलच्या वेगवेगळ्या कमेंट आहेत, वेगवेगळ्या सबस्क्रायबरांच्या, त्यामुळे नक्की कोणाचं केलं नक्की कोणाचे राहिले हेच समजेना झाले. तर ज्या ताईंच्या राहिलेत ना त्यांनी परत एकदा म्हणजे या पोस्ट खाली कमेंट करा. मला जसा वेळ मिळेल तसा मी वेळ काढून परत एकदा चेक करेन. आणि सांगायचं की बऱ्याच अशा ताई आहेत की त्यांना अजूनही काही डाऊट्स असतील ना तर प्लीज तुम्ही मेल मला करा, कारण कमेंट्स एवढ्या येतात त्यामुळे प्रत्येक वेळी कमेंट तुम्ही कमेंट केलेल्या माझ्या लक्षात असतं, पण कमेंट खाली म्हणजे खाली नवीन नवीन रोज रोज कमेंट येत असतात, त्यामुळं नक्की कोणत्या ताईची वाचली कोणत्या नाही ताईची हेच लक्षात येत नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही मला मेल करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय त्या गोष्टींचा देत जाईन.